कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे पुन्हा एकदा याच ठिकाणी मोठा अपघात झाला दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये जगावलेली आहे खर तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभोळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले मला आठवत की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी थिक स्पीड गन्स बसवल्या गेल्या रमलर्स टाकले गेले जे पंक्चर ठिकठिकाणी सर्व्हिस होते ते बंद केले गेले त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला अपघात झाला नाही पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे मागणं येऊन एका भरधाव ट्रक न आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता त्याचा तपास सुरू आहे म्हणून आता त्यात अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत काही लोक जखमी झाली होती ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांना डिस्चार्ज या सगळ्या संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे आणि म्हणून पुन्हा काही रमलरची व्यवस्था तातडीनं करणं असेल सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सी येतात त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं त्याच्यामध्ये पीएमसी येतं त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं त्याच्यामध्ये एनएचआय येतं तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का तर तो झाला पाहिजे मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागचा मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर मान्य गडकरी साहेबांनी याच्यामध्येही लक्ष घातलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो दिल्लीलाही बैठक झाली होती पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती आणि त्यावेळेला नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासून सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डीपीआर तयार झाला आहे त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कम्प्लीट झालेत म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे मान्य गडके साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते त्याचं सगळं डीपीआर तयार होते सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला ही जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत पण कालचा प्रकार दुर्दैवी आहे तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा पण आता, आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का त्याच्यावर कारवाई होईल का ओव्हर जे ट्रक्स येतात ते थेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस्टिक ठिकाणी वाढवण्याची व्यवस्था या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत ते तर होईल पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतो